अमरावतीच्या मेळघाटात 21 दिवसाच्या बाळाला चक्क 62 वेळा डागण्या दिल्याची धक्कादायक घटना मेळघाटात घडली होती. या घटनेचे वास्तवदर्शी चित्रण उभे करणारे पथनाट्य जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून मेळघाट रंगोत्सवात सादर करण्यात आले. दरम्यान 21 दिवसाच्या बाळाला कसे 62 चटके देण्यात आले हे उलगडण्यात आलं. त्याचवेळी पथनाट्यातून अनिष्ट प्रथांवर प्रहार करत आदिवासींनी विज्ञानाची कास धरावी असे आवाहन सहाय्यक जिल्हाधिकारी प्रियंवदा म्हाडदळकर यांनी केले आहे.
ला बळी पडून काही दिवसांपूर्वी एक प्रसंग समोर आला, जिथे डम्मा ही प्रथा इथे लहान बाळाला चटका देण्यात आला होता. तर ह्या अशा प्रथांना बळी न पडता आपण आरोग्य विभागाची मदत घेऊन दवाखान्यात लहान मुलांना आणि प्रेग्नंट महिलांना आपण योग्य त्यावेळी आरोग्य विभागाकडे घेऊन जाऊन योग्य तो उपचार केला गेला पाहिजे. यासाठी आम्ही एक पथनाट्य आरोग्य विभागाने ऑर्गनाईज केलं आणि इथे त्याचं सादरीकरण केलं. एक खूप असं एकदम मनाला हळवून देणारं एक पथनाट्य इथे सादरीकरण केलं गेलं. तर ह्याच्यातून जनजागृतीचा हाच एक प्रयत्न आहे की ज्या रूढी परंपरा चालू आहेत मेळघाटात, तर आता बदलत्या काळाबरोबर आपल्याला सुद्धा बदललं पाहिजे आणि आपण आता जे आधुनिक मेडिसिन्स आता अवेलेबल आहेत, उपचार अवेलेबल आहेत वेगवेगळ्या रोगांसाठी, तर लोकांनी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा आणि अशा बाबांना वगैरे बळी न पडता आणि घरातच उपचार न करता दवाखान्याचं मदत घ्यावी आणि योग्य तो उपचार करावा, यासाठी हे पथनाट्य आणि जनजागृती आम्ही केली आहे.